समता परिषदेचा जो मेळावा झाला आणि त्या स्वीकार केला, त्याची अंमलबजावणी करा. उगले म्हणून नाही, चक्रधरचे आजारी आहेत आणि अनेक नाव नाव सगळ्यांचे घेत नाही. मी मंत्री होतो, हाऊसिंग मिनिस्टर होते, सीताराम केसरी होते, अनेक मंत्री होते आणि आम्ही सगळ्यांनी एकच मागणी केली की झालं पाहिजे. हे जे आहे भटक्या विमुक्तांपासून जे आहे एवढ्या सगळ्या, आणि त्यानंतर इकडे सुद्धा मेळावे झाले, वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे काम केलं. मला आनंद, त्यांची कन्या आज नामदार आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्वप्न हेच होतं, पुरुषांबरोबर स्त्रियांना सुद्धा सारखे हक्क प्राप्त झाले पाहिजे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये, अधिकाराच्या बाबतीमध्ये.